सोलापूर प्रॉपर्टी टॅक्सची पंचवीस हजाराहून अधिक प्रॉपर्टी बिले गायब सोलापूर महापालिकेने जून महिन्यात वेबसाईटवर अपलोड केलेली प्रॉपर्टी टॅक्सची पंचवीस हजाराहून अधिक प्रॉपर्टी गायब झाली आहेत नागरिकांनी चिंता करू नये लवकरच ही बिले पुन्हा अपलोड होतील असे सांगताना पालिकेने बिले गायब होण्याची कारणेही सांगितली आहेत महापालिकेने कर संकलन विभाग प्रमुख युवराज गाडेकर म्हणाले महापालिकेने दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षातील प्रॉपर्टी टॅक्स ची दोन लाख बिले वेबसाईट वर अपलोड केली होती यातील अनेक बिलांमध्ये मिळखतदारांना खाजगी पाणीपट्टी सोबत सार्वजनिक पाणीपट्टीची दुबार पाणीपट्टी रद्द करण्याची मागणी अनेक मिळकतदारांनी केली वास्तविक नागरिकांना एकच पाणीपट्टी आकारणी करणे अपेक्षित आहे आमच्या कर संकलन विभागाकडून यात चूक झाल्याचे लक्षात आले त्यामुळे ही बिले मागे घेण्यात आली आहेत मागे घेण्यात आलेल्या बिलांची संख्या पंचवीस हजार आहे लवकरच हे बिले अपलोड होतील नागरिकांनी चिंता करू नये असे आवाहन गाडेकर यांनी केले